Mumbai Aaj Tak news.
चाळीसगाव पोलिसांकडून सराईत चोरास अटक, 50,000 रुपये रोख व चोरीचे साहित्य जप्त करण्यामध्ये पोलिसांना यश. विकास बन्सीलाल पाटील यांच्या गौरव रोडवेज ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या मागचा लाकडी दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यानं पैसे चोरले. या संदर्भात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. काही तासातच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या शोध पथकानं जावेद अब्दुल रहमान खान याला अटक केली आणि सदर साहित्य जप्त केले. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन अधिक तपास करत असून आरोपींकडून 50,000 रुपये जप्त करण्यात आले. रिपोर्टर साबीर शेख, चाळीसगाव, मुंबई आज तक.
जय हिंद. मी API Borse, Chalisgaon road police station. माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केले होते की पोस्टे हद्दीत जे पण गुन्हे घडत आहेत मालाविरुद्धचे, त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर लगेच दाखल गुन्हे उघडकीस आणावेत. याबाबत वेळोवेळी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माझ्या तपास पथकाला सूचना देत होतो की गुन्हे लवकरात लवकर उघडकीस आणावेत. त्या अनुषंगाने आमचं तपास पथक चांगलं काम करत आहे. दिनांक 26/2/2025 रोजीच्या रात्री इथे आमच्या हद्दीतील विकास बन्सीलाल पाटील यांचे जे दुकान होतं ते दुकान फोडून त्यांच्या दुकानातून 50,000 रुपये रोख रक्कम, त्यासोबत 5,000 रुपयाचा एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि एक त्यांचं वापरतं पाकिट होतं, असा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने मागचा दरवाजा तोडून चोरून नेलेलं होतं. त्या अनुषंगाने तात्काळ तपास पथकाला मी आदेशित केलं. आम्ही लागलीच तपास पथक कामाला लागून त्यांनी एकदम गोपनीय माहिती काढली, तांत्रिक विश्लेषण केलं, CCTV फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. खात्रीलायक माहिती मिळाली आम्हाला गोपनीय की ते त्या जावीद अब्दुल रहमान खान या चोरट्यानेच सदरची चोरी केली आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच त्याचा शोध सुरू केला. त्याची माहिती मिळाली कुठे आहे तो, त्याबाबत सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलं. मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्याची 3 दिवस PC मिळालेली आहे आणि त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील एकूण 46,500 रुपयाचा मुद्दे रोख रक्कम, 5,000 रुपयाचा एक मोबाईल आणि 100 रुपयाचं एक चामड्याचं पाकिट, त्यात फिर्यादीचा आधार कार्ड असा मुद्देमाल आम्हाला मिळून आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार पाथरवट हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.